जय हिंद फ्रेंड्स, मी आपणासमोर अगदी खूप महत्त्वाची बातमी की जी तुम्हाला उपयोगी पडणार आहे. तुम्ही आता जी तयारी करत आहात त्या परीक्षेसंदर्भात, ती परीक्षा म्हणजे की आता सुरू असलेली तुमचं महाराष्ट्र लोकसेवा आयोग गट ब म्हणजेच पोलीस उपनिरीक्षक या पदाची तुम्ही तयारी करत आहात. तुमची तयारी अगदी जोरात सुरू असेल, आम्ही तुम्हाला पाठबळ देतोय, प्रोत्साहन देतोय, हे सर्व काही सुरू आहे. परंतु यात आपल्याला एक अशी अपडेट आलेली आहे. ती अपडेट अशी आहे की परीक्षेच्या तारखेसंदर्भात म्हणजे नक्की काय होणार, कशामुळे होणार, या सर्व डिटेल जाणून घेण्यासाठी तुम्ही कंटिन्यू पुढे राहा. आपल्याला पहा, आपण माहीत आहे की 5 जानेवारी आपली तारीख आहे एक्झामची. आपण तयारी खूप जोरात सुरू आहे. परंतु काय झालं होतं, ज्यावेळेस ॲड निघाली गेली होती, ती ॲड निघणं गरजेचं कधी होतं आणि निघाली कधी, त्याच्यामध्ये एक गॅप पडला गेला. तो गॅप होता जवळजवळ आपल्याला माहीत होतं की 1 फेब्रुवारी 2024 ऐवजी 1 फेब्रुवारी 2025 असे हा जो काही गॅप आहे तो कशा संदर्भात आहे तेही तुम्हाला मी समजावून सांगतो. काय झालं होतं की 10 महिने उशिरा ॲड निघली गेली. मी जी मगाशी बोललेली जे दोन तारखा आहेत त्या तारखाचा संदर्भ आता तुम्हाला लागतोय की 10 महिने आपण जे आता जी स्टडी करतोय त्या स्टडी ज्या पोस्टसाठी करतोय ती ॲड निघायला 10 महिने विलंब झाला. मग विलंब झाल्यानं झालं तरी नक्की काय झालं असं की 10 महिन्याच्या फरकानं जे अगोदर काही तयारी करत होते आणि त्यांनी ती तयारी थांबवली, त्याचं एकमेव रिझन झालं ते म्हणजे त्यांनी एज बार झाले. त्या वयामध्ये तो फरक पडला आणि त्यांना ते ॲड बघितली आणि त्यावेळेस बघण्यात आलं की बाबा आपल्याला आपली जन्मतारीख किंवा आपलं वय कधीपासून कधीपर्यंत धरायला सांगितलेलं आहे. त्यावेळेस अगदी खूप मोठा फरक झाला आणि त्यांनी जी तयारी केली होती ती सर्व तयारी त्यांची स्टॉप झाली किंवा किंबहुना त्यांचं नुकसान झालं. हे सर्व काही आपल्या जे आपल्या इथं जे आपण ज्यांना आपले पुरस्कर्तो किंवा आपण तुम्ही निवडून दिलेले जे लोकप्रतिनिधी आपण म्हणतो त्यांच्या कानावरती ज्यावेळेस घातली गेली, आता नवनिर्वाचित जे मुख्यमंत्री साहेब आहेत त्यांच्याकडे हे लोकप्रतिनिधी गेले, लोकप्रतिनिधींनी तिथं हा मुद्दा मांडून ठेवला. त्यावर मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक भूमिका दर्शवली, तोंडी आदेश सचिवाकडे पाठवले आणि सांगण्यात आलं की आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देऊ. मग तो न्याय मिळणार, त्यांना न्याय मिळणार, मिळावा पण बांधवांनो, आपलेच बांधव आहेत, त्यांना न्याय मिळू नये असं नाहीये, न्याय मिळणार. मग न्याय मिळणार तर काय होणार, तर त्यांच्यासाठी पुन्हा एकदा ॲडची लिंक त्यांना भरण्यासाठी सुरू करण्याची तयारी दर्शवली मुख्यमंत्री साहेबांनी.
मग आता त्यांना लिंक ओपन होणार, त्यांचे अर्ज भरले जाणार, मग अर्ज भरल्यानंतर ह्याला अजून विलंब होणार. हे काय झटकीपट प्रोसेस नाही येत होणार सगळ्या गोष्टीच्या. म्हणून ही जी काय कालावधी आपण पकडला आणि 5 जानेवारीची जी तारीख आपण ग्राह्य धरतोय ती तारीख पुढं जाऊ शकते का? जाऊ शकते. कारण आता पुढं तुमच्या सांगतो की जे GAD हा जो काय त्यांना सूचित करणारा जो काय टीम वर्क असतं ते सूचित करतं की बाबा अशा अशा आपल्याला ह्या कारणास्तव आपल्याला पुढं तारखा विलंब करायचे आहेत किंवा आपल्याला हे लिंक ओपन करायचे आहे. हा आतापर्यंत मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला तोंडी आदेश ज्यावेळेस लेखी स्वरूपात उतरेल त्यावेळेस सर्व काही कालावधी पुढे जाण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे संधी आहे, आपल्याला याच्यातून संधी शोधणं गरजेचं आहे. संधी आहे, जरी पुढे गेलं तरी संधी आहे, जरी आता असली तरी तयारी जोरात सुरूच आहे आपली. तुम्हाला माझा बोलण्याचा व्हिडिओचा पूर्णपणे मधीत अर्थ लक्षात आला असावा की आपली 5 तारीख सध्याला होईल असं नाही. मग नक्की काय होतंय ह्याच्याबद्दलचे अपडेट आम्ही तुमच्याकडे अगदी विना विलंब तुमच्या समोर घेऊन येणार आहोत. त्यासाठी तुम्ही फक्त आता सध्याला अभ्यास करत राहा, तुमची तयारी जोरात ठेवा. सर्व काही विश्लेषण आम्ही तुम्हाला देत आहोत. इथं या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.